हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण शिलाई मशीनचे फायदे बघायचे आहेत. शिवाय कोणती शिलाई मशीन घरी असावी, म्हणजे प्रत्येक गृहिणीला जी वेळेला उपयोगी येईल. समजा काय अल्टर करायचं असेल, काही फाटलं असेल, आपल्या घरी बाहेर जायचं असेल, एखादा ड्रेस अल्टर करायचा असेल तर शिलाई मशीन खूप उपयोगाची पडते. अगदी बारीक सारीक कामांसाठी सुद्धा शिलाई मशीन खूप उपयोगाची पडते. शिवाय आपले वेळ वाचतो, पैसा वाचतो. तर प्रत्येक घरी शिलाई मशीन असावी असं मला वाटतं. अगदी आपल्या बजेटनुसार आपण घ्यायची आहे. ज्यांना खरोखर काहीतरी आपल्या घरासाठी पैसे मिळवायचे असतील तर त्या बायका किंवा त्या महिलासुद्धा ते करू शकतात. तर त्यांच्यासाठी सुद्धा पंतप्रधान विश्वकर्मा शिलाई मशीनची योजना आता आहे. तर तो फॉर्म पण तुम्ही भरा, त्याची नक्की तो भरा. ज्या गरजू महिला असतील, ज्यांना शिलाई मशीन हवी आहे पण बजेट नाही आहे, तर गव्हर्नमेंट तुम्हाला मदत करेल. आणि ज्या महिला म्हणजे आपल्यासारख्या ज्या मिडल क्लास आहे किंवा हायर मिडल क्लास आहे, तर त्यांनी पण बजेटनुसार शिलाई मशीन घरी घेऊन ठेवली ना तर खूप फायद्याची आहे. तर शिलाई मशीनचे आता फायदे काय काय आहेत ते बघूया. तर जुन्या कपड्यांना शिलाई मारण्यासाठी शिलाई मशीनचा उपयोग होतो. नवे कपडे घरी आणले का ऑल्टर करायला भरपूर पैसे घेतले जातात. काही ठिकाणी 40-50 तर काही ठिकाणी 100-150 रुपये ऑल्टर करण्यासाठी त्यांचा चार्ज आहे. तर आपल्याला खूप महाग पडतं. शिवाय आपण त्यांच्याकडे जा द्या आणि मग आपल्याला हवं त्यावेळी कधी कधी मिळत सुद्धा नाहीत कपडे, तर त्यावेळी सुद्धा शिलाई मशीन उपयोगाची पडते आपल्याला. छंद म्हणून शिलाई मशीन उपयोगी पडेल. म्हणजे काही पण शिवण्याचं आवड असेल तर जसं मला अशी शिवण्याची आवड नाही आहे, पण कधीतरी वाटतं का आपण काहीतरी थोडं क्रिएटिव्ह करून बघू, तर त्यांच्यासाठी सुद्धा शिलाई मशीन घरी असणं आवश्यक आहे. तर काहींना तर अजिबात कसं शिवायचं ते माहिती नाही, तर हँडहेल्ड शिलाई मशीन असते, तर हँडहेल्ड सुईंग मशीन असते, तर ती तुम्ही वापरू शकतात का. पूर्वीचे हाताने पहा शिवायच्या, एवढंसं मशीन असायचं आणि मग हाताने बायका शिवायच्या, तर ते सुद्धा हल्लीसुद्धा मिळतं. तर उषा सिंगरमध्ये ते मिळून जातं. तर उषा आणि सिंगर या महत्त्वाच्या आणि अगदी जुन्या कंपन्या आहेत, तर त्याचं तुम्ही शिलाई मशीन घेतलं तर उत्तमच आहे. तर माझ्याकडे पण ही उषा जानमचीच आहे शिलाई मशीन आणि भरपूर वर्ष आता झालेली आहे आणि मी वापरते रेग्युलर. माझे जे शिलाई मशीनचे व्हिडिओज आहेत, काय काय मी शिवते घरी, तर त्या व्हिडिओंची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की बघा. आणि ते चांगले छान पॉप्युलर झालेले आहेत व्हिडिओ आणि ते उपयोगाचे आहेत का तुम्ही काय काय आणि कसं शिवू शकतात घरी. अगदी तुम्ही खूप नवशिके असाल तरी तुम्हाला शिवायला काही कठीण नाही जाणार आणि ज्यांना आवड असेल तर ते नक्की शिकणारच आहे.
आता ऑनलाईन किंवा बाजारात मिळणाऱ्या ह्या अशा छोट्या छोट्या शिलाई मशीन आहेत, पण या ना जास्त टिकत नाहीत. 1800 ते 2000 रेंज असते, तर हे घेण्यात तुम्ही पैसे वाया घालू नका, कारण या टिकत नाहीत, 2 वर्षाच्या वरसुद्धा जात नाहीत.
शिवाय अशी ही स्टॅपलर टाईप आहे, तर ही सुद्धा जास्त टिकत नाही आणि ह्याचा ना शिलाई खूप कच्ची असते, तर ही अजिबात घेऊ नका. त्याच्यानंतर आपल्या चांगल्या वेल नोन ब्रँड्सच्या म्हणजे सिंगर वगैरेच्या ह्या अशा आहेत, ही हाताने शिलाई मशीन करण्याची आहे. तर हे 4000 ते 6000च्या रेंजमध्ये ही उपयोगी आहे तुम्हाला. अगदी रफ अँड टफ काम तुम्हाला याच्यावर करता येणार आहे. काहींना गोदड्या वगैरे शिवायच्या असेल तर हे असं म्हणजे रफ काम पण तुम्ही याच्यावर करू शकता. जशी ही आहे 3,500 ते 5,500च्या रेंजमध्ये. आता हे माझ्याकडे जे मॉडेल आहे त्या टाईप आहे. माझी खूप मशीन जुनी आहे तर सेम तशीच नाही आहे, पण 13 ते 17 हजाराच्या मध्ये आहे. माझी पण 15 हजाराची जवळजवळ शिलाई मशीन आहे. आता ती बघूया का काय काय काम करू शकतो. तर इथे मी ना देवाची आसनं करायला घेतलेली, म्हणजे मी काय काय उपयोग करते ते दाखवते आहे. कधी कधी ओटीतले ब्लाऊज पीस खूप छान असतात पण ते तोकडे असतात, मग ते आपल्याकडे तसेच असतात कपाटामध्ये, तर ते काढून आपण देवांची आसनं शिवू शकतो. जसं मी हे शिवते आहे का देवाची आसनं होतील. बघा किती आता छान पटकन आणि शिवून होतात. फक्त कडा शिवल्या आणि आपण अंथरलं देव्हाऱ्यात देवघरात तर छान दिसतं. जसं हे पहा मी या प्रकारे शिवलेलं आहे, मग त्याचे धागे वगैरे निघत नाही. शिवाय आत्ता मी व्हेजिटेबल्स बॅग मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या तर त्यासुद्धा घरच्या घरी झाल्या. तर हे ना आपण घरी शिवलं तर खूप सारे ना पैसे वाचतात, शिवाय आपल्या मनाप्रमाणे काम होऊन जातं आणि आपल्याला जुने कपडे पण याच्यात उपयोगी येतात, तर खूपच पैसे वाचतात याच्यात. आपली कपड्यांची शॉपिंग भरपूर असते. कधी कधी ड्रेस आपल्याला बरोबर फिटिंगला येत नाही, मग तर फिटिंग करायचं ऑल्टर करायचं असेल तर घरच्या घरी करू शकतो. तर माझी ही उषा जनमची मशीन आहे ती दाखवते मी तुम्हाला. खूप जुनी आहे, काही ठिकाणी कलर गेलेला आहे त्याचा, पण ती खूप अजून छान चालते. 17 ते 18 त्यावेळी मला काहीतरी 14 ते 15 हजाराच्या रेंजमध्ये पडलेले उषा जानम आणि वंडर स्टिच त्याचं मॉडेल आहे. पहा लेंथ आपल्या दोऱ्याची किती, A to जेपर्यंत लेटर्स आहेत, तर धाग्यांची वेगवेगळी जे आहेत धागे झिगझॅग स्ट्रेट त्यांची ॲडजस्टमेंट इथे आपल्याला करता येते. शिवाय बाजूचं जे बटन आहे तर तिथे काजं बटणं धागा कसा हवा आहे ते आहे. तर इथे आपल्याला जसं हवा आता एवर असेल तर या प्रकारची स्टिच येणार आहे. वेगवेगळे तिथे 3-4 दिलेत आणि बाजूचं बटन आहे त्याप्रमाणे आपण ॲडजस्टमेंट करायची आहे. तर ज्यांना असं वेगवेगळं काही करून बघायचं असेल, क्रिएटिव्ह एम्ब्रॉयडरी करायची असेल तर ते याच्यावर आपण करू शकतो. अगदी वेगवेगळ्या प्रकारचे धागे आहेत, काजं बटणं, पिको फॉल बिडिंग हे सगळं आपल्याला याच्यात करता येतं. इथे पण ॲडजस्टमेंट आहे, आकडे दिलेले त्याप्रमाणे आपण धाग्यांची ॲडजस्टमेंट करायची आहे. लेंथचं बटन आहे, त्याच्याखाली रिव्हर्समध्ये आपल्याला जायचं असेल जेव्हा आपण लॉक करतो शिलाई संपताना तर ती ॲडजस्टमेंट आहे. तर ही इलेक्ट्रिक उशाची मशीन आहे आणि खूप फायद्याची आहे, पण त्यावेळी मला आयडिया नव्हती म्हणून मी हे सगळं घेतलं. एवढं सगळं मी करत नाही, पहिल्यांदा कधीतरी करायची फॉल बिडिंग वगैरे स्वतःच्याच कपड्यांना.
पण तुम्हाला जर अगदी नॉमिनल युजेससाठी हवी असेल तर तुम्ही एवढी महाग घेऊ नका, एक 7-8 हजारापर्यंत पण मिळते. पहा आता इकडे हे इलेक्ट्रिकचं पिन जॉईन करायची आहे आणि खाली फूट पॅडल आहे, म्हणजे मशीनचा स्पीड आपल्याला याने पायाने ॲडजस्ट करता येतो, केवढा हवा कमी जास्त असं करायचं असतं. तर या प्रकारे ही माझी मशीन आहे आणि खरोखर युजफुल आहे, खूप टिकली आहे. उषा किंवा सिंगरचा तर प्रश्नच नाही, दोन्ही ब्रँड खूप चांगले आहेत. वरती इथे धागा लावायची ॲडजस्टमेंट आहे, शिवाय इथे बॉबिन पण आपण भरू शकतो, त्याची पण ॲडजस्टमेंट आहे. इलेक्ट्रिकवर आहे त्याच्यामुळे फार असे कष्ट नाही आहेत. पायाने फूट पॅडल प्रेस केलं का आपली मस्त शिलाई होते. स्पीड आपल्याला जसा हवा तसा पायाने आपल्याला करता येतो. तर धागा भरलेला आहे मी आणि मी तुम्हाला आता करून दाखवते आहे. ही शिलाई मशीन ना मल्टीफंक्शनल आहे, हाऊसहोल्ड युजेससाठी आहे, तर घेऊ शकतात. ज्यांचं बजेट जास्त आहे ते नक्की घेऊ शकतात. आणि जर कमी बजेटची हवी असेल किंवा तुम्ही अगदी तुमचं बजेट लो असेल, इन्कम कमी असेल तर मी सांगितलेलं आहे PM Vishwakarma योजनेत तुम्ही फॉर्म भरून फुकट अगदी शिलाई मशीन मिळवू शकता. आता इथे वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स याच्याबरोबर आलेले असतात, तर ते आहेत. तुम्हाला जर झिप लावायची असेल त्याच्यासाठी आहे, पिको फॉल बीडिंग याच्यासाठी वेगळी आहे. तर हे वेगवेगळे असे याचे पार्ट्स दिलेले आहेत, आपल्याला हवं त्याप्रमाणे आपण यूज करायचं आहे. तर याला जॉईंट हे किट आलेलं आहे, तर ते अजून आहे माझं, खूप वर्ष झाली, थोडंसं काही ठिकाणी गंज चढलेलं आहे. आणि हे उघडलं का आपण जिथे बॉबिन लावतो तर ती स्पेस आहे इकडे पहा. तर मी दाखवते आता उघडून. तर इथे बॉबिन आपण लावू शकतो. तर माझं हे जुनं बॉबिन आहे, त्याला थोडासा गंज चढलेला आहे, आता कित्येक वर्ष मी ते वापरते आहे. तर या प्रकारे माझी शिलाई मशीन आहे. तर याची रेंज जास्त आहे, तुम्हाला अशी हवी असेल आणि तुमचं बजेट असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. खूप उपयोगी आणि खूप टिकते. तर तुम्ही शिलाई मशीन घ्यायची असेल तर चांगली टिकाऊच घ्या. तर आता मी धागा याच्यात टाकलेला आहे आणि तुम्हाला शिवूनसुद्धा दाखवते आहे. तर महिन्यातून एकदा अशी तुम्ही ही शिलाई मशीन वापरली आणि घरातली सगळी कामं करता येतात तुम्हाला बारीक सारीक राहिलेली, आणि त्याच्यामुळे काय होतं भरपूर पैसेही वाचले जातात. पहा अगदी छान शिलाई आलेली आहे याच्यावर.
तर घरी काही अडलं नडलं असेल, पटकन काहीतरी फाटलं असेल आणि आपल्याला अगदी लगेच शिलाई मारून हवी असेल तर आपण घरच्या घरी शिलाई मारू शकतो. शिवाय छोटे छोटे अप्लायन्सेस आहेत त्यांना कवर शिवू शकतो. ही कामं ना खूप सोपी असतात, अगदी त्याच्यासाठी खूप काही शिकायची गरज नसते. आजकाल यूट्यूबवर असे खूप सारे व्हिडिओज आहेत का आपण ते बघून करू शकतो. त्याच्यामुळे ना तुम्ही नक्की घरी शिलाई मशीन ठेवा, अगदी तुमच्या बजेटनुसार ठेवा.
शिलाई मशीनबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि कुठली मशीन आपल्याला योग्य आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा.